ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्पर्धेच्या युगात जादा व्याजदर शोधण्याऐवजी ठेवी सुरक्षित बँका शोधणं गरजेचे. कोथळी येथे श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या विसाव्या शाखेचा शुभारंभ. आज शहरी भागाबरोबर ग्रामीण भागातही सहकार क्षेत्राचे जाळे झपाट्याने विणले जात आहे. असे असताना अनेक लोक आता संस्था स्थापनेच्या मार्गावर आहेत. जशा संस्था वाढू लागल्या आहेत तशा काही अंशी संघ संस्था बंदही पडू लागल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाने अधिक व्याजदर शोधण्याऐवजी आपल्या ठेवी सुरक्षित संघ संस्था शोधणं गरजेचं असल्याचं मत चिंचली मठाचे मठाधिपती शिवप्रसाद देवरू यांनी केलं. ते कोथळी तालुका चिकोडी येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या विसाव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
प्रारंभी श्रीफळ व फीत कापून संस्थेच्या विसाव्या शाखेचा शुभारंभ परमपूज्य शिवप्रसाद देवरू यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. दरम्यान प्रतिमेचं पूजन, संगणक पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठेवपावतीचं वितरणही करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सहकार नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब आवले यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष श्री अण्णासाहेब आवले म्हणाले की, आपण श्री सिद्धेश्वर पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकरी सभासदांचे हित जोपासण्याचा प्रामाणिक प्रयत्न चालवला आहे. शेतकऱ्यांना शेती उत्पादनास आर्थिक सहायता करून त्यांच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित केलं आहे. शिवाय ठेवीदारांना एक विश्वसनीय संस्था देऊन कर्जदारांनाही कमी व्याजदरात दीर्घ मुदतीने आर्थिक सहायता करण्याचा मानस बाळगला असल्याचं सांगितलं. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे प्रधान व्यवस्थापक संजय हवले यांनी करून संस्थेमार्फत उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सुकुमार चिपरे, अनुज हवले, शिवाप्पा माळगे, बाळासाहेब बसन्नवर, रावसाहेब तेरदाळे, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अमन्नावर, बाबासाहेब पाटील, अण्णासाहेब बारवाडे, राजाराम खोत, गुंडू गोरवाडे, नगरसेवक रोहित पाटील, धन्यकुमार पाटील, कमल लखनवर, ऋषभ मुखरे, जावेद जमादार, सुरेश कुंभार, जितेंद्र पाटील, बाहुबली उपाध्ये, नितीन मोकरे, रामू पट्टेवाला, सुनील पिटके, प्रशांत हिरापुरे, सुकांत पाटील यांच्यासह मान्यवर, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.